जरंडेश्वर डिस्टिलरीमुळं तिळगंगा नदी प्रदूषित, कुमठे ग्रामस्थांचा तीव्र आंदोलनाचा इशारा. चिमणगाव येथील जरंडेश्वर साखर कारखान्याच्या डिस्टिलरी विभागावर पर्यावरणाचे नियम धाब्यावर बसवून प्रदूषण करत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. गळीत हंगाम संपल्यानंतरही डिस्टिलरी सुरू असून मोठ्या प्रमाणावर सांडपाणी तिळगंगा नदीत सोडलं जात असल्याचा दावा कुमठे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील ग्रामस्थांनी केला आहे. कुमठे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच श्री संतोष गुलाब चव्हाण यांनी सार्वजनिकरित्या सांगितलं आहे की जरंडेश्वर साखर कारखान्याच्या रासायनिक आणि गाळयुक्त पाणी तिळगंगा नदीत आणि जांभूळ ओढ्यात मोठ्या प्रमाणात मिसळत आहे. या दूषित पाण्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या विहिरींमध्ये तसंच गावासाठी पाणीपुरवठा करणाऱ्या दोन विहिरींमध्ये पाण्याचा पाझर कमी झाला आहे. शिवाय विहिरींमध्ये डिस्टिलरीतील रासायनिक पाणी मोठ्या प्रमाणावर येत आहे. वारंवार तक्रारी करूनही उपाययोजना नाहीत. सरपंच चव्हाण यांनी यासंदर्भात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ आणि जरंडेश्वर सहकारी कारखान्याच्या अधिकाऱ्यांशी यापूर्वीही अनेक वेळा लेखी आणि तोंडी संपर्क साधून माहिती दिली होती. मात्र मळी मिश्रित डिस्टिलरीचं पाणी थांबवण्यासाठी कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही, असं त्यांनी म्हटलंय. राजकीय लागेबांधे आणि दिशाभूल करण्याचा आरोप सरपंच चव्हाण यांनी गंभीर आरोप केलाय. कारखान्याने पोसलेली काही राजकीय मंडळी जरंडेश्वर कारखान्याचे ऊस वाहतूकदार आणि मळीचे कंत्राटदार आहेत. मळी आणि ऊस वाहतुकीतून कोट्यवधी रुपयांचा फायदा होत असल्यानं दूषित पाणी सोडलं तरी ते जरंडेश्वर साखर कारखान्याच्या दबावाखाली कारखान्याला पाठीशी घालतात. इतकंच नाही तर कारखान्याच्या दबावाखाली कर्मचाऱ्यांना शेतकरी म्हणून पत्रकारांसमोर उभं करून खोटं बोलायला आणि दमदाटी करायला भाग पाडलं जातं. सरपंच चव्हाण यांनी ठामपणे सांगितलं की असे जे लोक शेतकरी म्हणून उभे केले जातात त्यांच्या नावावर सातबाराचा उतारासुद्धा नाही. गावातील कोणत्याही शेतकऱ्याला विचारल्यास तिळगंगा नदीत मळी आणि रासायनिक पाणी सोडण्यास कोणीही पाठिंबा देणार नाही, असंही त्यांनी नमूद केलं. आरोग्याशी खेळ, शासनाच्या कारवाईची मागणी. जरंडेश्वर शुगर मिल्स कुमठे गावातील ग्रामस्थांच्या आरोग्याशी खेळ करत आहे, असं सरपंच चव्हाण यांनी तीव्र शब्दात म्हटलंय. लोकनियुक्त सरपंच म्हणून ही आपली नैतिक आणि सामाजिक बांधिलकी असून आपण याविरुद्ध लढणारच, असं त्यांनी सांगितलं. मोठ्या जनआंदोलनाचा इशारा. सरपंच संतोष चव्हाण यांनी शासनाला जरंडेश्वर शुगर मिल्सवर तातडीनं कारवाई करण्याचं आवाहन केलं आहे. कारवाई न झाल्यास तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशारासुद्धा त्यांनी दिला आहे.